नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. गाऊनमध्ये comfortable वाटते म्हणून बऱ्याच जणी या घरी दिवसभरासाठी गाऊन वापरतात. जर तुम्ही देखील घरी दिवसभर गाऊन वापरत असाल आणि तुम्हाला एखादा नवीन पॅटर्नचा आणि ट्रेंडी लुकचा गाऊन हवा असेल तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या गाऊनचा एक नवीन प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्या असे अल्पाईनचे बटरफ्लाय स्लीव्हचे गाऊन खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि यामध्ये भरपूर नवनवीन डिझाईन्स आणि कलर सुद्धा पाहायला मिळतात. जर तुम्हाला ट्रेंडी आणि स्टायलिश लुकचे गाऊन घालायला आवडत असतील तर हा नवीन पॅटर्न तुम्ही ट्राय करू शकता. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या आणि ट्रेंडी लुकच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर हे गाऊन तुमच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहेत. आणि या गाऊनच्या बॅक साईडला किंवा पाठीमागच्या बाजूला ॲडजस्टेबल नॉट्स असल्याने तुम्ही तुमच्या कम्फर्टप्रमाणे ते ॲडजस्ट करू शकता. पूर्वी मॅक्सी किंवा गाऊनमध्ये फारसे डिझाईन्स नसायचे, पण सध्या मॅक्सी गाऊनमध्ये भरपूर नवनवीन पॅटर्न्स आणि डिझाईन्स पाहायला मिळतात. आणि बऱ्याच जणींना ट्रेंडिंग फॅशननुसार नेहमी कपड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न्स ट्राय करण्याची आवड असते. बटरफ्लाय पॅटर्नचे हे गाऊन खूप स्टायलिश आणि मॉडर्न लुक देतात. यामधील डिझाईन तसेच कलर सुद्धा खूप ट्रेंडिंग आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.